मुझफ्फरनगर इथं कॉस्मेटिक व्यापारी असलेले गौरव बन्सल यांची पत्नी वर्षा बन्सल वय वर्ष पस्तीस यांच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडली. शुक्रवारी सकाळी आठ वाजता वर्षा आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली होती. त्यावेळी गौरव हे बाहेर मॉर्निंग वॉकसाठी गेले होते, तर त्यांची आई आणि तीन मुलं घरी झोपलेली होती. गौरव सुमारे एक तासानंतर घरी परतले. त्यावेळी त्यांनी पाहिलं की वर्षा अजूनही बाथरूममधून बाहेर आली नव्हती. बराच वेळ झाल्यानं त्यांना चिंता वाटू लागली. त्यांनी दरवाजा ठोठवला आणि वर्षाला आवाज दिला, पण आतून कसलाही प्रतिसाद आला नाही. काहीतरी अघटित घडल्याची शंका आल्यानं गौरव घाबरले आणि त्यांनी तातडीनं बाथरूमचा दरवाजा तोडला. आतमध्ये पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. वर्षा बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडलेली होती. गॅस गिझर सतत चालू असल्यानं त्यातून बाहेर पडलेल्या विषारी वायूमुळे वर्षा यांचा श्वास गुदमरला आणि त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. गौरव यांनी तातडीनं त्यांना रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी तपासणी करून वर्षा यांना मृत घोषित केले. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार गॅस गिझरमधून कार्बन मोनोऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड हे वायू बाहेर पडतात. जिल्हा रुग्णालयाचे ज्येष्ठ फिजिशियन डॉक्टर योगेंद्र त्रिखा यांनी सांगितलंय की जर बाथरूममध्ये हवा खेळती राहण्याची सोय व्यवस्था नसेल तर हे वायू श्वासात शरीरात जाऊन गुदमरल्यानं मृत्यू ओढवतो. गौरव आणि वर्षा यांना पंधरा वर्षाचा राघव, बारा वर्षाचा अथर्व आणि सात वर्षाचा वंश असं तीन मुले आहेत. अचानक आईच्या जाण्यानं या तीनही मुलांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण कुटुंबावर आघात झाला आहे. गिझरमधून बाहेर पडलेल्या विषारी वायूमुळे श्वास गुदमरून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेनं कुटुंबावर शोककळा पसरली आहे.